मात का आली नाही त्याला कारण काय ग?
अगं तिची तब्येत खराब असेल.
बाई ग, तुझी तब्येत खराब असेल.
हो.
अगं आपल्या मुलींची जर कधी तब्येत वगैरे खराब राहिली तर आपल्या दाराशी हजर राहते. मग आपण देखील तिच्या घरी जायला पाहिजे.
हो.
तिचा वाडा कोणाला माहिती?
मला माहिती.
किती वेळ गेलेली राहते?
सहाव्या गलीला.
खोली नंबर दारा पुढे ग.
चारशे वीस. अगं पिंपळाचं झाड आहे, नागेश्वराची फोटो आहे.
तुला नक्की माहिती का ग हर्षू?
आ.
कार्यक्रम चालू झाल्यापासून पाहते.
काय ग?
यो बाबा बघ तुला कवांचा डोळा मारतो.
कोणता?
हे काय?
तो का?
हा.
अगं तो काय माझा बरं काय का?
अगं कोण आहे?
तो किती बी केलं तर माझा भावासारखा आहे तो.
अगं भाऊ नको म्हणू ग, एवढस तोंड केलंय बघ. भेऊ नका, मी तुमच्याकडनं बोलते. बोलू? खत लिखते हो कौन से उसे शाही मत समझना, खत लिखते हो कौन से उसे शाही मत समझना, यहाँ बैठे तेरे आशिक इसे भाई मत समझना. इस्माईल, जायचं कसं?
मायल.
जायचं कसं?
कसं का?
कोणाकडे कोणाकडे बघून आलेला मार्ग हा?
पाहायचं नाही, हसायचं नाही, सोडायचं नाही.
मग चला. अगं बाई, मावशीबाई घरात असेल, पण मी हे काय बघते?
किंवा काम धंदा करत असेल. काय ग?
अगं मावशीबाईचं दार तर लावेल दिसत ग.
अगं ती भांडे घासत असन किंवा कपडे धुत असन.
अगं येडी, दार लावून कोणी तुला भांडे करत का?
मग आवाज दे ना.
कोण देत आवाज?
बिजली बाई.
बेटा छोटी,
काय ग?
मार बरं त्या पिंट्याला तुझी गोटी. हा हा, त्यो त्यो
अगं बाई, खेळाचे गोटे आम्ही पहिल्या दिवसा गेले ग.
खेळायचे गोटी सगळे.
हा, गोटे गोटे खेळायचे गल्लीमध्ये.
दे आवाज दे. आवाज दे.
आता त्या दिवसा राहिलाच नाही गाड्या. आपण गोटे गोटे नाही खेळायचे का गल्लीमध्ये?
अगं दे आवाज.
देऊ का आवाज?
हा.
खरंच बाई, मी देऊ?
नको, मी मेल्यावर दे.
हे बघ. हा, नाही.
दे मग.
देऊ का? अगे
खायला नाही भेटली खिचडी?
मी देऊ का मावशी आवाज?
तुम्ही दे. आ
मी देऊ का मावशी आवाज?
तुम्ही देता आवाज कसा द्यायचा?
हा. कसा?
खालची अशी दाबून धरायची, वरची पुरी मोकळी सोडायची.
असं काय बोलते, असं काय बोल
अग आवाजाची मिठी म्हणते ग.
बाय, असा आवाज देते, असा आवाज देते की या गावच्या भेंग्यात घालते.
कसा? अगं त्याला भेंगा नाही म्हणतात, त्याला भोंगा म्हणतात. राहू दे भोंगा, नाही तो म्हणशील यांचा पंडित पोंगा.
देऊ का आवाज?
दे.
नीट लक्ष दे माकडे.
अगं अशी काय करते?
अगं आवाज शक्ती,
अगं तुला किती वेळा सांगितलं शेकू नको. शेकून शेकून सारी खराब झाली, अजून तरी शेकती.
मी खराब दिसते का तुम्हाला? मी खराब दिसते का? नाही ना? नाही नाही म्हणे.
तुला मग थोडं बरं का मग?
खराब दिसते का? बोला बरं या बाईला समजून झाली नाही.
अगं आवाज बनले का? दे आवाज.
देऊ का? अगे मावशी,
मावशी खिचडी कमी दिली वाटते ना? हा यांनी कमी दिली ना? थांब आता तू देते आवाज, द्या बरं.
मी आज मी आवाज देऊ बाई, मी आडी आवाज देतो पण आडी की नाही त्या त्या बहीण त्या म्हणजे तुला माहिती, त्या म्हणजे मना नवरा तू ना पाहुणा इथला पब्लिक माता मासा देखा लिहिले.
हा माय होत्या म्हणजे कोण व? नाही ना. बाई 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 तुझा नवरा माझा पाहुणा इतक्या पब्लिक मध्ये आलेला आहे तमाशा पाहायला.
मग
का ग तुझं लग्न झालं?
बहीण म्हणलं गेलं सो महिना घ्या.
बाई मला तुझ्या लग्नाला बोलवलं असतं.
पाहुणा म्हणजे तुला समजस का बहीण?
नाही तुला समजत आहे तुला. पाहुणं म्हणजे काय?
तू सांग ना काय.
पाहुणं म्हणजे दाजी होत्या दाजी.
अं, मग तिला माहित नाही का? माय हो होते काय होत आहे चला कटरीना केपनी
का ग का ग मला तुझ्या लग्नात बोलावलं असतं, एखादी पत्रिका धाडली असती बाई, तुझ्या लग्नात आले असती, तुझ्या नवऱ्याच्या हातात एवढं तेवढं काय का होईना दिलं असतं.
बोलायला धाडली असती, आली असती. ओ बहीण एवढं तेवढं काय देते म्हण नवरा नात मा
अगं नारळाचा गोटा आणि कमरेचा कोरदोडा म्हणते ग.
असं का म्हणशील बहीण?
अगं बोलणार होते
म्हणलं की ना टाइमले तुला कोडी कोणी देख म्हणे घर मा देख, वावर मा देख, एवढंच नाही तू लॉंग मा सुद्धा देखल गई तुम्ही.
कुठं देख. बरोबर हाव माय. अय अगं मी त्या लवणात कशासाठी जाणार?
मला वाटलं तू न दवाले की अशील तू
नाही ग नाही. तुला माहिती का मी कुठे गेलते?
कोडे
खानदेश फोरेन.
खानदेश पोरेल खानदेश तिकडे राही गे.
हाव माय. राहिलं का? का ग चल ना तुझा नवरा दाखव ना.
हा नको बाई, तुला मन नवरा द्या करतो पण तेसले देखील तू यायला जाया करशील पुढे न पुढे आणि अशी डोया मारशील.
हा अगं तुझा नवरा दाखव.
मला नाही देखा ना तुला काही भरोसा येत.
इतका हँडसम व्हायला चाललाय का तो?
बाई बाई तू बोलू नको.
आ
मना नवरा एवढा हँडसम दिकस, एवढा हँडसम दिकस तर काय करस या सलमान भाऊले? कोणता देखून काय करस या पुष्पा भाऊले? असा तर मन नवरा दिकस.
बाय बाय इतका हँडसम तुझा नवरा.
मग
काय करते सलमान भाऊला, काय करते पुष्पराजला, इतका हँडसम तुझा नवरा.
हा मग दाखवलं का?
अगं चल ना दाखव ना, मला बघू बघू वाटतंय.
चाल देखा कोणाला कोणा नंबर लागी, फक्त तुम्ही दाबी बसा.
अगं कशाला
आवाज नाही दाबी बसा मला मी फटाफट.
फटाफट बोलत जा. अगं माझा दाजी कुठे ग कुठे ग कुठे ग कुठे ग कुठे?
तू ना दाजी तडी शव तडी शव तडी शेव तडे. त्या टोपी घालीसन मस्त काहीतरी काय काय खायला ना तो तुम्ही टोपी घालीसन पटेल त्या. हा सफेद शर्ट वाला मस्त धोतर घालीसन पटेल अजून. अ हातवारे करा यसले देखू द्या ना, हातवारे करा ना. माय वा त्यासनाकडे काय देखील ना तुम्ही हातवारे करा यसले देखू द्या ना.
दाजी आहा कशाला आलं?
दुसरा
आ, आता कळालं ते मला. आओ दाजी,
तिकडे बघतो दुसरा दाजी हात दाखवतोय.
आओ दाजी, एकदा हात वरती करा, मी पाहिलं नाही.
माय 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 माय
दाजी बहीण कुठे भेटली होती? असं याला म्हणतात दाजी. हे दाजी कसे शरमावून बसलेत. दाजी बहीण आवडली का?
आवडली म्हणे.
आओ दाजी, बहिणीला पाठवून देऊ का बसायला कुशीमध्ये? थंडी वाजते का? काय म्हणताय ग? का ग बाई? अगं ते कोण तुझे?
त्या म्हणा परशा.
अरे तू त्यांची
आजी I love you Parsha.
दाजी हो पण फसला वाटत. आ, वा.
चुप बस ग.
का ग? तुला एक बात सांगू?
अ तीनकडे काय देखील ना तुम्ही मनकडे दे का
नाही हो दाजी, माझ्याकडे बघा तुम्ही, त्याच्याकडे नका बघू.
तुमले काय सांगू देवानी तमाशा देखा लेशात तास का ना कोपरा म्हणजे मरी जायचं खलबता को पुढसून पण जागा. माय
अ दाजी, बहीण नाही आवडली ना, मी आवडले ना तुम्हाला.
साली आवडी राणी बहीण नाही आवडी राणी का बरं लग्न करा मग.
अय तुला एक खरी बात सांग का, दाजीन त्यांना बघून का नाही मला असे उरफाटे काटे राहिले बघ थंडी.
मला माहितच होत त्यासले देखील तुला असं उरपटा काटा फुटती.
हो ना माय.
एक काम कर बहीण, मी तेच तेसले सोडी माय मी तेसले करी.
हा अगं मी त्यांना करून घेतलं असतं, पण दाजीन ते इथं गावात गाडी आली तर मला काय म्हणले, बाई माझ्यावर ध्यान ठेवू नका.
काय
मी विचारलं का, माझी लाईट करी म्हणे अशी डीम होऊन जाईल.
देखा का तिले डीम लाईट काही चालत नाही.
नाही
किरीटास ना फोन नाहीये छोटोसा जीवन
जिओ जिओ.
तिले आई फुल व्होल्टेज पाहिजे. बरोबर आहे का नाही हो?
कशाला ग?
लाईट ना फुल व्होल्टेज सांगितलं हो. तुम्ही बी काय विचार करतोस कोणता बी
कोणता विचार नाही करायचा, हा लाईटीचा व्होल्टेज म्हणते ती. द्या.
देऊ का?
हा अगं किती बी केले रे तुम्ही कच्च्या कैऱ्या.
अगं मावशी बाई, आम्ही आजकालच्या मुली म्हणलं तर कच्च्या कैऱ्या, तुम्ही म्हणजे पिकलेला आंबा, याला चांगली पारख आहे आंब्याची, चांगला घाटून घुटून निपळून नपळून दाबून चपून सगळा रस काढा बाई.
बरोबर.
आणि या बसलेल्या मंडळीला थोडं थोडस द्या. आणि बाई तुमचा रस जर लई उरला, लई वायाला जायला लागला, त्यांच्याकडून उद्या रस.
हा
त्यांना रसाची लई आशा लागलेली आहे.
बघ त्यांच्या तोंडाला कसं पाणी आलंय.
आला का नाही पाणी?
अगं मी माझा रस दिला असता, पण ते बसलेली मंडळी मला काय म्हणते, बाई तुमचा रस राहू द्या, फक्त आर्चीचाच रस येऊ द्या वर पाहिला.
हा काय ग? राहू द्या,
बरोबर का नाही?
नाही दे आवाज.
देऊ का?
दे
देऊ का आवाज?
मावशी बाईला आवाज देऊ का? द्या. काय पिकल्यावर?
आंबा.
आंबा पिकल्यावर.
बरोबर ना? आगे मावशे.